Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
4 जुलै 2025 रोजी दुपारच्या सुमारास फिर्यादी सिद्धेश्वर कारखान्याजवळ होटगी गावाकडे जाण्यासाठी चालत असताना यावेळी रस्त्याने मोटरसायकलवरून जाणाऱ्या एका इसमाने फिर्यादी सोडतो चला असे म्हणून फिर्यादी त्यांच्या मोटरसायकलवर बसल्यानंतर होटगी येथे सोडण्यास सांगितले असता दुसऱ्या एका मोटरसायकलवरील दोघे असे तिघांनी मिळून फिर्यादीस होटगी येथील साईबाबा मंदिराच्या पाठीमागील तलावाजवळ शेतामध्ये नेऊन तिघांनी फिर्यादी शिवीगाळ करून अंगावरील कपडे उतरवून बेल्ट आणि काठीने मारहाण करून रोख रक्कम, गळ्यातील देवाचे सोन्याचे पदक, स्मार्ट वॉच, मोबाईल फोन, रोख रक्कम असा एकूण 29,600 आणि मोबाईल फोन पे करून घेऊन त्यावरून 7,900 असा एकूण 37,300 रुपये जबरीने काढून घेतले. याबाबत हेमाराम केहराराम जाट, वय 18, राहणार सायंटा, बाडमेर, राज्य राजस्थान यांनी फिर्याद दिल्याने वळसंग पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 309(6), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी नागनाथ खुणे आणि त्यांच्या पथकास गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन आरोपीचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा मौजे होटगी, तालुका दक्षिण सोलापूर येथे राहणारा रावण गायकवाड, विकी गायकवाड, राहणार सेटलमेंट कॉलनी, सोलापूर आणि त्यांच्या एका साथीदाराने केला आहे. तिघे जण जुना पुणा नाक्याजवळील स्मशानभूमीजवळ थांबले आहेत. माहिती मिळताच तात्काळ तिथे जाऊन त्या तिघांना ताब्यात घेऊन नाव विचारले असता त्यांची नावे विकी दशरथ गायकवाड, राहणार सेटलमेंट कॉलनी, विनोद उर्फ रावण शावरप्पा गायकवाड, राहणार होटगी, तालुका दक्षिण सोलापूर आणि जगदीश उर्फ राजू खाजप्पा संकटे, राहणार लहान इरण्णावस्ती, सोलापूर असे सांगितले. त्यांच्याकडे वळसंग पोलीस ठाण्याकडील जबरी चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता तिघांनी सदरचा गुन्हा केल्याचे मान्य करून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्यापैकी रोख रक्कम, गळ्यातील देवाचे सोन्याचे पदक, मोबाईल फोन, स्मार्ट वॉच आणि गुन्ह्यात वापरलेले दोन मोटरसायकलींसह एकूण 61 हजारांचा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, अक्कलकोट उपविभाग स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, अनिल सनगल्ले, प्रभारी अधिकारी वळसंग पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, ख्वाजा मुजावर, मल्लप्पा सुरवसे, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, पोलीस हवालदार धनाजी गाडे, मोहन मनसावाले, महिला अंमलदार सुनंदा झळके, चालक पोलीस नाईक समीर शेख यांनी बजावली आहे.